आधी जागा नाही इथे, तुम्ही बसले, इथे लोक उभे.
थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होतोय. चला,
इथली जागा मोकळी करावी, जागा थोडीशी मोकळी करून घ्यावी.
महिला भगिनींना विनंती, दिवे प्रज्वलित करायचे. स्वयंसेवकांना विनंती आहे, दिवे प्रज्वलित करून इंद्रायणी मातेच्या मध्ये समर्पित करायचे. मी माईकवाल्यांना विनंती करतो धुणे की त्यांनी आपल्या साऊंड सिस्टीमवर आभार प्रदर्शनाने कार्यक्रम संपवला. नामदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब.
आळंदी हे गाव पुण्यभूमी गाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जन्मोत्सवात आपण सगळेच हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या मंगलमय अशा या सोहळ्याला आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे आवर्जून उपस्थित आहेत. त्यासोबतच नीलमताई गोऱ्हे, श्रीरंगआप्पा बारणे, विजयजी शिवतारे असे अनेक नामवंत सर्व विविध राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी, तसेच हजारोंच्या संख्येनं आपण सगळे भाविक या ठिकाणी या आध्यात्मिक भूमीमध्ये संतांनी भक्तीचा मार्ग जिथे पाया घातला अशा या भूमीमध्ये आपण सगळेजण उपस्थित आहात. आज या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना मनापासून अभिनंदन, आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की या.
वारकरी संप्रदायाच्या पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून आम्ही येतो आणि आज 750वं माऊलीचं ज्ञानेश्वर माऊलींनी या ठिकाणी जाणलं म्हणून सामान्य माणसापर्यंत पोहोचवली. एवढंच नाही तर ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात माझा मराठीचा बोल कौतुक ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेची व्याप्ती जगाला दाखवून दिली. ते आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे की आज आपल्याला या सगळ्या आमच्या परंपरेचा अभिमान आहे. 750वं वर्ष माऊलींच्या जन्मोत्सवाचं वर्ष आणि दुसऱ्या बाजूला संत तुकारामांच्या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाची 375वी वर्ष. हे दोन्ही विषय आज या राज्यातल्या आमच्या वारकरी संप्रदायाचे भूषण असलेले आमचे संत आणि लाखोंच्या संख्येने आमच्या वारकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची ही सगळी गोष्ट आहे. आज आपण पाहिलं, मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी लीळा चरित्र, विवेक सिंधू आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा आधार घेतला गेला आणि माननीय देशाच्या पंतप्रधानांनी आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्याच्यामध्ये आपल्या ज्ञानेश्वरीच्या ग्रंथाचा आधार घेतला गेला. हे आपल्यासाठी खूप आनंदाचं आहे आणि म्हणून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर माननीय पंतप्रधान.